जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठंही गेलं तरी आई ही शेवटी आईच असते, मग ती अमेरिकेतली असली किंवा भारतातली असली काय. आणि ही आई आपल्या लेकरांसाठी काहीही करू शकते. तर मग हे जरा जिवंतिकाचं पूजन आणि व्रतच का नाही करणार? तर श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जरा jivantika पूजन ह्या व्रताविषयीची संपूर्ण माहिती सांगणार आहे, जी आपल्याला श्रावणातल्या प्रत्येक येणाऱ्या शुक्रवारी करायची असते. ह्या चारही शुक्रवारी तुम्ही आपल्या लेकरांसाठी आई म्हणून हे दीर्घायुष्यासाठीचं व्रत नक्की करा, ज्याचा फायदा तुमच्या मुलांना नक्की होईल. त्यामुळं व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की ऐका आणि जो मंत्र सांगणार आहे त्या मंत्राचा वापर करून हे व्रत तुम्ही मनोभावे पूर्ण करा. व्हिडिओला सुरुवात करूया, त्यासाठी अगोदर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशीच विविध प्रकारची माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमधून मिळणार आहे. व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. आपणाला हे माहीतच आहे की श्रावण हा महिना हा व्रतवैकल्यांचा राजा आहे. श्रावणातल्या सोमवारला, मंगळवारला जसं महत्त्व आहे तसं श्रावणातल्या ह्या शुक्रवाराला देखील महत्त्व आहे. shravani somwar जसं आपण उपवास धरून पकडतो तसंच श्रावणातल्या प्रत्येक मंगळवारी आपण मंगळागौरीचं व्रत करतो. त्याचप्रमाणे तुम्ही श्रावणातल्या शुक्रवारी हे जरा जिवंतिकाचं व्रत करायचं आहे, ज्यामुळं माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होणार आहे आणि ह्यासोबतच तुमच्या मुलांचं दीर्घायुष्य देखील वाढणार आहे. पहिला श्रावणी शुक्रवार आपण महादेवाला आणि जिवतीला समर्पित करतो. दुसरा श्रावणी शुक्रवार हा एकवीस ऑगस्टला आहे, तिसरा आठ ऑगस्टला, चौथा पंधरा ऑगस्टला, तर शेवटचा श्रावणी शुक्रवार हा बावीस ऑगस्टला आहे. या सर्व शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला जिवतीची विधिवत पूजा करून नैवेद्य दाखवायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये जिवतीची पूजा कशी करावी आणि काय आहे तिचं महत्त्व हे आता आपण पुढे समजून घेऊया. श्रावणी शुक्रवारी कुलदेवी आणि देवी लक्ष्मीसह ही पूजा करायची आहे. यामध्ये तुम्हाला फुलं, आघाडा आणि दुर्वा या गोष्टी एकत्र केलेली माळ, हळद कुंकू लावलेले एकवीस मण्यांचे कापसाचे गजे गेजवस्त्र, गंध, हळदी कुंकू, तांदूळ लावून जिवतीची पूजा करायची आहे. त्यासोबतच तुम्हाला पुरणाचं पाच ते सात किंवा नऊ असे दिवे करून लक्ष्मी मातेची व जिवतीची आरती म्हणायची आहे. विड्यांच्या पानांबरोबर तुम्हाला सुपारी व फळे ठेवून दूध, साखर आणि चणे फुटाण्याचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. जिवतीची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला त्यांचं औक्षण करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या घरामधील जी लहान मुलं आहेत त्यांना पाटावर बसवून त्यांचं देखील औक्षण करायचं आहे. त्यांच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी तुम्हाला प्रार्थना देखील करायची आहे. यावेळी तुम्ही जिवतीच्या कथेचं देखील वाचन करू शकता. त्यामधील ही कथा ही पुढील प्रमाणे आहे. पौराणिक कथेमध्ये जसं उल्लेख केलं त्यानुसार मूळची राक्षसी असणारी जरा मगध देशामध्ये राहत होती. त्यावेळी मगधाच्या राजाला शरीराचं दोन वेगवेगळे भाग असणारा पुत्ररत्न प्राप्त झाला.
आणि जन्मताच त्याला राज्याबाहेर फेकून देण्यात आलं. त्यावेळी जरा राक्षसीने त्या बाळाचे दोन वेगवेगळे भाग एकत्र करून त्या बाळाला पुन्हा जीवदान दिलं. म्हणून ते बाळ जरासंध या नावानं ओळखलं जाऊ लागलं. यानंतर मगध राज्यामध्ये जरा राक्षसिनीचा महोत्सव केला गेला. तिला तेथील लोक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली. जिवंतिका पूजनामुळे घरामध्ये आरोग्य, धन, सुख लाभते अशी मान्यता आहे. आता हे व्रत आपण श्रावणी शुक्रवारी करतो, त्याचं महत्त्व काय? तर जिवतीची पूजा करताना तुम्हाला जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते हा श्लोक म्हणायचा आहे. श्रावणामध्ये येणाऱ्या चारही शुक्रवारी तुम्ही जिवतीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. मुलांच्या संरक्षणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी आई हे व्रत न चुकता करत असते. jivantika या देवता म्हणजे अन्नमय, प्राणमय, मनोमय, ज्ञानमय, विज्ञानमय, कारणमय व आनंदमय असे सात कोश आहेत. हे सात कोश विकारग्रस्त होऊ न देणे हे खऱ्या अर्थानं jivantika व्रत होय. कोशास अनुसरून जिवंतिकांची सातच संख्या ठेवण्यात आली आहे. शिवाय मानवाच्या अर्भक, शिशु, बाल, पौगंड, तरुण, प्रौढ आणि वृद्ध अशा सात अवस्थाही या चित्रामध्ये विचारात घेतलेल्या आहेत. या अवस्थांमधून जाणारा जीव हा दीर्घायू समजला जातो. त्यामुळं जिवंतिकाच्या चित्रात सप्तकोशाचं प्रतीक म्हणून सात माता व सात बालकं दाखवलेली आहेत. ही पूजा करत असताना तिथं जर तुमचं अपत्य किंवा बाळ जर उपस्थित नसेल, ते काही कारणास्तव बाहेर गेलेलं असेल, तर तुम्ही त्याच्या नावानं त्या दिशेमध्ये अक्षदा टाकून निरांजन ओवाळू शकता. पतीपत्नींच्या दीर्घायुष्यासाठी जशी विविध आपण व्रत करतो, तसंच संतान सुख आणि संतान आयुष्यवर्धक असं व्रत म्हणून jivantika व्रताला खूप प्रसिद्धी आणि मान्यता आहे. या व्रताच्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक व पुरणाच्या आरत्या यांचं जास्त महत्त्व आहे. तुम्ही भोजनावेळी पुरणाच्या आरत्या प्रसाद म्हणून खाल्ल्या जाऊ शकतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे व्रत करणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत त्यांनी पुढील महत्त्वाच्या नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. तुम्हाला त्या दिवशी पिवळी साडी, कुं कंचुकी, कांकणं परिधान करायची नाहीत. तुम्हाला पिवळ्या रंगाच्या मंडपाखालून जायचं देखील नाही. यासोबतच तुम्हाला तांदळाची लोंब्या असलेली शेती ओलांडायची नाही, जलाशय ओलांडायचा नाही आणि कारल्याची भाजी या दिवशी तुम्हाला ग्रहण करायची नाही. असे संकेत आहेत की समवर्ण हा आरोग्याचं तर पीतवर्ण हा विकारांचं प्रतीक म्हणून संकेत करतो. त्याचा मतितार्थ इतकाच की जिथे जीवनास धोका संभवतो अशी कृत्य आपल्याला करायची नाहीत. त्यामुळं या दिवशी सायंकाळी सुवासिनींना हळदी कुंकू लावून दूध, साखर आणि साखर फुटाणे देखील तुम्ही प्रसाद म्हणून देऊ शकता.
आता ह्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे जीविताचे जे कागद आणतो त्याचं काय करायचं, तर जिवंतिकेचे जे चित्र आपण आणतो ते वेगवेगळ्या प्रकारे बाजारामध्ये मिळत असतं. सात jivantika व त्यांची सात बाळं ह्याचं वर्णन असलेलं हे पुस्तक किंवा हे जे चित्र आहे ते तुम्ही प्रत्येक वर्षी नवीन आणून लावायचं आहे. ज्येष्ठ गौरीचं जेव्हा आपण आवाहन करतो त्यावेळी तुम्हाला ह्या चित्राचं विसर्जन करायचं आहे. हा कागद तुम्हाला घरामध्ये वर्षभर वापरायचा नाही, हेही तुम्हाला लक्षात ठेवणं तितकंच गरजेचं आहे. तर मग तुम्हाला आत्तापर्यंत जरा jivantika पूजनाची माहिती नसेल तर ह्या व्हिडिओमधून नक्की मिळालीच असेल. काही समस्या असतील आणि अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. आणि आणखीनही तुम्ही जर हे व्रत सुरू केलं नसेल तर तुम्ही येणाऱ्या शुक्रवारपासून हे जरा जिवंतिकेचं पूजन आणि व्रत नक्की करा आणि तुमच्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी सदैव प्रार्थना करा. व्हिडिओ आवडला असेल तुम्ही आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला देखील अजिबातही विसरू नका. श्रावणी सोमवारच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.